आणि आज वसंतदादा पाटलाच्या नातवासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ह्या सांगलीत आलेले आहेत. हा वसंतदादाचा जो विचार आहे, वसंतदादांचं आमचं जे घर आहे, वसंतदादांचं जे अस्तित्व आहे, हा जो विचार वसंतदादांचा आहे तो विचार ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी प्रेरित केलेला विचार आहे. वसंतदादांनी पण प्रत्येक वेळेला ह्या संविधानाच्या संरक्षणासाठीच बाजू घेतली. आज वसंतदादांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे म्हणजे पुरोगामी विचार धोक्यात आहे, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे. आपल्याला संविधानाचं रक्षण करायचं आहे आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही मला पात्र समजला ह्याबद्दल सगळ्या सांगलीकर जनतेच्या वतीनं मी तुमचे मनापासून आभार मानतो. मी तुम्हाला आश्वस्त करतो साहेब, मी तुम्हाला शब्द देतो की ह्या संविधानाच्या रक्षणाच्या जबाबदारी मी वैयक्तिक 100% पेलणार. माझ्या बरोबर सांगली जनताची पूर्ण शक्ती ही ह्या संविधानाच्या रक्षणासाठी पळणार. खूप खूप आरोप झाले, खूप लोक काही बी बोलतात, खूप लोक म्हणतात की भाजपसाठी लढतात, वंचित भाजपला मदत करते. जो असे फालतू गोष्टी म्हणतो त्यांनी सांगलीत यावं आणि बघावं. या भाजपला गाडण्यासाठी, या भाजपला गाडण्यासाठी स्वतःचा उमेदवार या ठिकाणी न देता एका पोराला पक्ष म्हणून पाठिंबा देतात, हे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आहेत. जर खऱ्या अर्थानं भाजपशी लढा दिला पाहिजे तो असाच राहणार. आणि मी या ठिकाणी सांगतो, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, वस्तुस्थिती आहे. काँग्रेस माझ्या रक्तात न जाऊ शकत नाही. माझ्याकडे काही तुम्ही त्रास दिला तर माझा विचार बदलणार नाही. भाजप ही देशाला संपवणारी शक्ती आहे आणि ती शक्ती संपवण्यासाठी आपण इथं जमलेलो आहे, आम्ही कधीच विसरणार नाही. तुम्ही मला पाठबळ देता, तुम्ही मला ताकद देता, हे या भाजपला संपवण्यासाठी देता, हे जी जाणीव आहे. एवढं प्रेम तुम्ही ह्या ठिकाणी ह्या गेल्या 10-15 दिवसात गावोगावी गेल्यावर तुम्ही मला दिलं, हे जी मला जाणीव आहे आणि हे माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे. ती जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं निश्चित मी पेलीन. पुढच्या काळात प्रत्येक आपल्या विषयासाठी मी जोरात बाजू मांडीन. बोलण्यासारखं भरपूर काय आहे पण करण्यासारखं जास्त आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांसाठी जनता दरबारच्या माध्यमातून प्रत्येक लोकसभेच्या आधी तुमच्याकडे दौरा करून तुमच्या प्रत्येक घटकांचे प्रश्न समजून घेऊन दिल्लीत आवाज आपला वाढवायचा आहे. तुम्ही गेल्या 2-3 महिन्यात टीव्ही बघितलं असेल तर टीव्हीवर जणू काय भारतात कुठेच निवडणूक नाही, फक्त सांगली लोकसभेची एकच निवडणूक लागली आहे, एवढं वातावरण झालं.
आणि एवढी टीआरपी आपल्याला आली की आपण जे बोलू ते रोज टीव्हीवर येते. मी तुम्हाला शब्द देतो, या ठिकाणी तुम्ही मला निवडून दिल्यावर 543 खासदार आले का फक्त विशाल पाटील निवडून आला, एवढं वातावरण या अपक्षाचं होणार आहे. आणि हे अपक्षाचं वातावरण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीची ताकद माझ्या पाठीशी राहणार हे मला माहिती आहे. आणि म्हणून दिल्लीत ज्यावेळी मी जाईन त्यावेळी प्रभावीपणे दिल्लीत मी मुद्दा मांडताना मी त्या संविधानाचा रक्षकाचा एक सेवक आहे ह्याची जाणीव ठेवून मी त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या भाजपच्या शक्तीशी बाकी कुठला पक्ष लढू न लढू, मी ताकदीनं लढत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार, हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी ग्वाही देतो. खासदाराच्या पायाखालची वाळू ही पूर्णपणे घसरलेली आहे, बेताल वक्तव्य करत सुटलेलं आहे, अहंकाराने भरलेलं आहे. अहंकारात एवढं बोलले, त्याच्या भावाला पाडलं, त्याला एकदा पाडलं, ह्यावेळी पण त्याला पाडू. आता जनता दाखवेल हे अहंकार कसं जिरवायचं. जिथं रावणाचा अहंकार जळला तिथं हा काका कुठला लागला. ही निवडणूक माझी नाही, ही माझ्या स्वार्थाची नाही. मलाही ऑफर आले, मलाही सांगितलं हे घे ते घे, पण माझ्यासाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः म्हटले लढ, घोरपडे सरकार म्हटले लढ, जगताप सरकार म्हटले लढ, तुम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते म्हटला विशाल लढ. मी लढतोय तुमच्यासाठी, आज लढतोय, उद्या लढतोय आणि कायमस्वरूपी मी तुमच्यासाठी लढत राहणार, ही मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.